तुम्हाला सुद्धा बुद्धिबळ या खेळाची आवड असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या बदलापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या लेवलची बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा कशी असणार आहे, कधी पार पडणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर. तर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे ते म्हणजे श्री किरण भोईर यांच्या माध्यमातून. या स्पर्धेचं पारितोषिक आहे ते म्हणजे 1 लाखापर्यंत. तर अर्थातच तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं असेल की संपूर्ण माहिती काय आहे तर आपण आता ते जाणून घेऊया. कशी असणार आहे स्पर्धा आणि कुठे पार पडणार आहे, थोडीशी माहिती दर्शकांना नक्कीच द्या.
कुळगाव बदलापूर या शहरामध्ये one day rapid chess tournament म्हणजे जलद बुद्धिबळ स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजे यांच्या नावाने म्हणजे CM चषक या नावाने या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या मुरबाड विधानसभाचे आमदार आदरणीय किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने या खेळाचं आपण या बदलापूरमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या स्पर्धेसाठी साधारण एज ग्रुप आहेत, म्हणजे अंडर 9 आहेत, अंडर 12 आहेत, अंडर 15 आहेत आणि ओपन म्हणजे खुला गट आहे. अशा म्हणजे एज ग्रुपमध्ये आपण या टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये पारितोषिक देखील रोख कॅश प्राईज त्याला 1 लॅक्स आहेत आणि या व्यतिरिक्त 32 ट्रॉफीज आहेत, 80 मेडल्स आहेत. म्हणजे बक्षिसाची लयलूट लुटण्यासाठीच म्हणजे. आणि या खेळामध्ये असं आहे की विशेष करून की कॅन्डिडेट मास्टर्स आणि काही ग्रँड मास्टर्स येणार आहेत, तर खरं तर खूप चांगल्या या स्पर्धा होतील, मला याच्याबद्दल नक्कीच विश्वास आहे.
बरोबर. तर महिला दिनाचं औचित्य साधत 8 मार्च रोजी ही स्पर्धा पार पडणार आहे. CM चषक 2025 असं नाव या स्पर्धेचं आहे आणि जर तुम्हालाही बुद्धिबळाची आवड असेल तर मग अर्थातच तुम्ही सुद्धा या स्पर्धेसाठी नोंदणी करू शकता. सरांनी आताच आपल्याला वयोगट सांगितलेले आहे. साधारण 9 वर्षापासून जे आहेत तर ओपन ग्रुप पर्यंत ठेवण्यात आलेली आहे. आतापर्यंत साधारण किती एंट्री झालेले आहेत आपल्याकडे?
आतापर्यंत 150 एंट्रीज आलेल्या आहेत. या 150 एंट्रीज फक्त आपल्या बदलापूर नाही तर ठाणे जिल्ह्यातून आहेत, पुण्यातून आहेत, अहिल्यानगर आहे, नांदेडवरनं यांच्या एंट्रीज आलेल्या आहेत. मला याचं आश्चर्य वाटतं की एवढ्या लांबून या खेळासाठी लोक आपल्या बदलापूर शहरात येणार आहेत. नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि जागतिक महिला दिनाच्या औचित्याने आपण हे मॅचेस या ठिकाणी घेतोय. तर यासाठी म्हणजे बेस्ट वुमन म्हणून ह्याचा एक विशेष पारितोषिक खास म्हणून त्या महिलेचा आपण सन्मान सत्कार करणार आहोत. आणि प्रत्येक एज ग्रुपला बेस्ट गर्ल्स, बेस्ट वुमन म्हणजे प्रत्येक एज ग्रुपला आपण महिलांसाठी विशेष पारितोषिक याच्यामध्ये ठेवलेले आहे. एक जागतिक महिलाच्या औचित्याने आपण हे या ठिकाणी ऑर्गनाईज करतोय. आणि सुमित अग्रवाल आहेत ॲडव्होकेट, यांच्याकडे ती नोंदणी प्रत्येकजण करत आहेत. आणि आम्हाला अपेक्षा आहे की साधारण की 250-300 एंट्रीज आपल्या म्हणजे 300 खेळाडू यासाठी बदलापूरमध्ये येतील.
क्या बात आहे, 300.
आपण जर बघितलं तर बदलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठ्या लेवलची ही चषक बुद्धिबळ चषक स्पर्धा आपल्याला दिसते आहे. सर, यापूर्वीही आपण खेळाडूंसाठी भरपूर अशा स्पर्धेचं आयोजन करतात, कुठेतरी ही स्पर्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे, खूप मोठ्या लेवलची आहे. कसं आयोजन करताय यावर्षी?
बघा, ह्या आयोजनमध्ये की साधारण 300 प्लेयर्स इथे येतील, तर सोबत त्याच्यावर त्यांचे पॅरेंट्स पण येतात. तर बदलापूरमध्ये खरं तर मोठा हॉल आपल्याला अपेक्षित होता. ते म्हणजे आमचे मित्र आहेत श्रेयश पाटील, श्रीधर पाटील नगरसेवक त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी त्या हॉलचा अवेलेबल करून दिलं. आणि त्या मुलांसोबत म्हणजे जवळपास 400-500 पॅरेंट्स येणार आहेत, तर त्यांचं तिकडे त्यांचं व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे. आणि त्याच्यावरती 2 फ्लोअर आहेत, ग्राउंड फ्लोअर पॅरेंट्स असतील आणि फर्स्ट फ्लोअरला तिथे मॅचेस असतील त्या ठिकाणी. आणि ह्या मॅचेस जवळपास 5 ते 6 राऊंड्समध्ये असतात, म्हणजे ही नॉकआउट नाही आहेत आणि प्रत्येक मुलाला प्रत्येक राऊंडमध्ये खेळायचं आहे. आणि जे सकाळी 9:30 वाजता ज्या चालू होती ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही टुर्नामेंट्स असेल.
तर बदलापूर पश्चिम विभागामध्ये असलेला गौरी हॉल तुम्हा सर्वांनाच माहिती असेल. तर गौरी हॉलमध्ये या स्पर्धा पार पडणार आहेत. 8 मार्च ही तारीख तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, महिला दिवस आहे त्या दिवशी आणि महिला दिवस या निमित्ताने गौरी हॉलमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही सुद्धा महिला असाल आणि तुम्हाला बुद्धिबळ स्पर्धेचं आवड असेल, बुद्धिबळ तुम्हाला येत असेल तर नक्कीच तुम्ही नोंदणी करा, कारण महिलांसाठी भरपूर अशी आपण बक्षिसं इथे ठेवलेली आहे, प्राइजेस आहे, त्याबरोबर ट्रॉफी आणि मेडल सुद्धा आहेत आपल्याकडे.
हां, याच्यामध्ये 32 ट्रॉफीज आहेत, 32 आहेत आणि 80 मेडल्स आहेत. त्याच्यामुळे नक्कीच बक्षिसं पण भरपूर आहेत. आणि महिलांनी विशेष यामध्ये सक्रिय व्हायला पाहिजे, कारण की बघा म्हणजे तसा हा इंडोर गेम आहे आणि महिला असेल घरामध्ये बरेचसे काम करत असतात, नोकरदार वर्ग आहे, एक कुठे विरंगुळा म्हणून त्यांच्यासाठी पण त्या कुठे घरी खेळत असतात वगैरे.
बरोबर.
आणि अशा महिलांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे, व्यासपीठ बदलापूरमध्येच मिळतोय आपल्याला.
बरोबर.
जर एवढ्या लांबून बाहेरनं जर लोक खेळासाठी येत असेल तर मग आपल्या शहरातील महिलांनी का पुढे येऊ नये?
तर ठाण्यामधून पण आपल्याला एंट्री झाल्यात आपण जसं सांगितलं,
ठाणे, मी तर पुणा, नांदेड, अहिल्यानगर यांच्या एंट्रीज आलेल्या आहेत ऑलरेडी.
आणि तुम्ही जे सांगितलं ते कॅन्डिडेट्स वगैरे त्यांचं सुद्धा आले,
हा, कॅन्डिडेट मास्टर्स आहेत, त्यांच्यावरती ग्रँड मास्टर्स असतात, त्यांच्या खाली कॅन्डिडेट यांच्या देखील इथे एंट्रीज आलेल्या आहेत.
म्हणजे मोठ्या लेवलची स्पर्धा
आणि असे खेळाडू, हा मोठे असे खेळाडू आपल्या बदलापूरमध्ये जर येऊन खेळत असतील तर ही आमच्या मोठी गोष्ट आहे या शहरासाठी.
आणि त्यांच्यासोबत जर आपल्याला खेळायला मिळत असेल म्हणजे आपल्यासारख्या एखादा बुद्धिबळ प्रेमींना, तर मग अजून काय पाहिजे?
आपण हा ते काय आपण टिकू शकणार नाही त्यांच्यासोबत, पण त्यांचा गेम बघणं देखील ही फार मोठी गोष्ट आहे की.
बरोबर, शिकणं खूप मोठं गोष्ट.
आणि हे कसं रॅपिड चेस आहे, म्हणजे एक 15 मिनिटांचा टायमिंग असतं की याच्यामध्ये तुम्हाला फार वेळ नाही की एक आपण 10-10, 15-15 मिनिटाने, 15 मिनिटामध्ये आपल्याला हे खेळायचं आहे. ज्याचे पॉईंट जास्त असेल तसं त्याच्यावरती रँकिंग ठरत जाईल.
छान. साधारण किती वाजेपासून स्पर्धा चालू होणार?
9:30 सकाळी, मॉर्निंग 9:30 वाजता आहे.
म्हणजे पूर्ण
9:30पासून ते इव्हिनिंगला 6पर्यंत आहे.
पूर्ण दिवस ही स्पर्धा चालू राहणार.
पूर्ण दिवसपर्यंत चालणार.
पॅरेंट्स म्हणजे लांबून येत असतील तर पॅरेंट्स सुद्धा त्यांच्या.
त्यांच्यासाठी पण आता लांबून लांबून येतात तर त्यांची देखील गैरसोय होता कामा नये म्हणून.
किती एंट्रीज आपण साधारण घेणार आहोत असं काही?
नाही, असं काही नाही, अनलिमिटेड आहे. कारण पण 7 तारखेपर्यंत जेवढे येतील आफ्टरनूनपर्यंत तेवढे एंट्रीज येणार.
बरोबर. तर नोंदणीसाठी आपण क्रमांक डिस्क्रिप्शन मध्ये नक्कीच देणार आहे, तर तुम्ही त्या क्रमांकावरती कॉल करू शकता आणि त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही तुमची नोंदणी आत्ताच नोंदवा. महिला दिन लक्षात ठेवा, 8 मार्च रोजी एक काहीतरी वेगळा उपक्रम नेहमीच आपल्या बदलापूरकरांसाठी घेऊन येत असतात आणि बदलापूरचं नाव या दृष्टीने अजून जास्त उंच थरावर जाणार आहे.
आणि
खेळ म्हटला तर बदलापूरचं नाव असतंच.
नाही, महिला दिनाच्या औचित्याने आहेच, पण फक्त महिलांसाठीच नाही, सर्वांसाठी आहेत, पण महिलांसाठी विशेष पारितोषिक आपण एक्स्ट्रा ठेवलेले आहेत त्याच्यासाठी.
बरोबर, बाकी सगळ्यांसाठी आहे. बरोबर, तर सगळ्यांसाठीच आहे आणि महिलांनी तर पार्टिसिपेट कराच, परंतु जर बुद्धिबळ प्रेमी तुम्ही असाल तर हा चान्स जो आहे, ही संधी तुम्ही कधीही मिस करू नका, कारण एवढ्या मोठ्या लेवलची स्पर्धा आपल्या बदलापूरमध्ये होत आहे, जिचं पारितोषिक आपण आताच बघितलं 1 लाखापर्यंत आहे आणि ते सुद्धा रोख पारितोषिक आहे. मग अजून काय पाहिजे? आणि या स्पर्धेसाठी तुम्हाला भरपूर काही शिकायलाही मिळेल इथे, कारण भरपूर मोठे मोठे कॅन्डिडेट्स जे आहेत ते सुद्धा इथे येणार आहेत. तर मग तुम्ही पण या संधीचं सोनं नक्कीच करा असं म्हणायला हरकत नाही. सर, काय बोलाल, बदलापूरकरांना कसं आव्हान कराल?
नाही, मी तर असं म्हणेन की आज किती 2 मार्च आहे, अजून 7 तारखेला दुपारपर्यंत आपल्याला एंट्रीज करू शकतो आपण.
बरोबर.
तर मी असं आवाहन करेन की जे चेस खेळाडू असतील त्यांनी एंट्रीज करून आपली लवकरात लवकर ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. कारण की मला असं वाटत नाही की या लेवलच्या बदलापूरमध्ये, मला असं वाटतं की झाले असेल मॅचेस पूर्वी, पण या चांगल्या लेवलच्या आहेत आणि नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही सक्रिय सहभाग आपला असावा, ही एक आपल्याला आपल्या चॅनलमार्फत आवाहन करू शकतो.
संपूर्ण जी माहिती आहे, संपर्क क्रमांक वगैरे आपण डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहेत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मांडा. मेडल आहे, ट्रॉफीज आहे, त्याचबरोबर छान असा एक अनुभवही तुम्हाला येणार आहे. आणि बदलापूरमध्ये भरपूर अशा मॅचेस होत असतात, परंतु त्याच्यातली ही सगळ्यात मोठी संधी तुम्हाला मिळते आहे, तर मग आत्ताच या संधीचा फायदा घ्या. आणि काही प्रतिक्रिया असतील तुमच्या तर त्या सुद्धा नक्कीच मांडत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आणि अजून ज्यांनी कोणी याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत, नंबर आपण दिलेला आहे, वारंवार सांगतो, 7 तारीख ना सर?
येस.
7 तारखेला इव्हिनिंग पर्यंत लवकरात लवकर तुमच्या नोंदणी करा, कारण ही संधी तुम्हाला परत मिळणार नाहीये. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.